निवडणुकीतील घोटाळे भाजपाने न केल्यास आमच्या नगराध्यक्ष उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भालके या निवडून येणार, खासदार प्रणितीताई शिंदे यांचं वक्तव्य. पंढरपूर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यात आज रोजी सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणितीताई शिंदे या स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं भालके यांच्या कार्यालयात आले असता त्यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त होत असता त्या म्हणाल्या, काँग्रेस सरकारनं महिलांसाठी आरक्षण दिल्यामुळं या आरक्षणाचा लाभ हा संपूर्ण देशभरात सर्वपक्ष महिलांना त्याचा लाभ होतोय. पंढरपूर शहर हे तीर्थक्षेत्र शहर आहे. या शहरा शहराकडं राज्य सरकार विशेष लक्ष देत आहे. या शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या पंढरपूर शहरात नगराध्यक्ष पदासाठी महिला उमेदवार जाहीर झाल्यामुळं महिला या सक्षम असतात, स्वच्छ कारभार करणाऱ्या असतात, त्या भावनिक असल्यामुळं सर्वसामान्य गोरगरिबांच्या समस्या, अडीअडचणी याची जाण त्यांना असते. त्यामुळे शहरातील रहिवाशांना एक दिलासा मिळणार आहे. डॉक्टर प्रणिताताई भालके या उच्च शिक्षित असून पंढरपूर शहरातील सर्व अडीअडचणी त्या जाणतात. त्या संपूर्ण शहराच्या विकासासाठी अहोरात्र झगडू शकतात. त्यांना पंढरपूर शहरातील समस्यांची जाण आहे, विकासाचं नियोजन आहे. त्यामुळे डॉक्टर प्रणिताताई भालके यांना पंढरपूर शहरातील जनता निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, असं खासदार प्रणितीताई शिंदे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं. भाजप सरकारने निवडणुकीच्या काळात निवडणुकीतील घोटाळे न केल्यास तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिताताई भालके आणि त्यांचे सहकारी नगरसेवक पदाचे उमेदवार हे निवडून येऊ शकतात. निवडणूक पूर्वीच भाजपा मंडळ ही अंदाज व्यक्त करू लागलेले आहेत, परंतु सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे. त्यामुळे भाजपाचे सर्व अंदाज हे वाया जाणार आहेत. यावेळी उपस्थित पंढरपूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रणिताताई भालके, किरण घाडगे व अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होते.